मित्र हो, आत्ता ज्या क्षणाला आपण हा व्हिडिओ शूट करतोय त्या क्षणाला raj thackeray, Uddhav Thackeray आणि जे सगळे विरोधी पक्ष आहेत यांची पत्रकार परिषद सुरू झालेली नाही. आत्तापर्यंतचा जो टप्पा आहे तो राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना, मुख्य निवडणूक आयुक्तांना भेटल्यानंतरचा आणि त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती केल्यानंतरचा प्रश्न आपल्यापर्यंत, एवढाच टप्पा आपल्यापर्यंत आहे. त्यामुळे आत्ता आपण पहिल्यांदा जो व्हिडिओ करतोय तो अशा स्वरूपाचा आहे की हे सगळं राज्य निवडणूक आयोगाला फैलावर धरणं म्हणजे नेमकं काय आहे, त्यासाठी एक कोणीतरी मॅस्कॉट जो हवा होता महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांना तो सापडलाय का? कोण आहे महाराष्ट्राच्या राजकारणाचा सगळ्यात मोठा मॅस्कॉट किंवा बोधचिन्ह असं म्हणण्याची वेळ एका नेत्याने आणली आहे. कोण आहे तो नेता? अगदी दिल्लीच्या किंवा राष्ट्रीय राजकारणाचा जर आपण विचार केला तर दिल्लीत गांधी आणि राज्यात ठाकरे निवडणूक आयोगाला म्हणतायत वाकरे, अशी परिस्थिती आपल्याला झालेली दिसते. पण हे सगळं काय आहे नेमकं आणि कोण कसं टप्प्याटप्प्याने करतंय, मराठी मीडिया नेमका कुठे माती खातोय, या सगळ्या गोष्टी संक्षिप्त स्वरूपात मी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, आता सध्या निवडणूक आयोगाच्या एकूणच कार्यशैलीबद्दल देशात आणि राज्यात प्रचंड मोठा गदारोळ आहे. काही नेत्यांच्या म्हणण्यानुसार निवडणूक आयोग हे सत्ताधारी पक्षाच्या हातातलं बावलं झालंय का, असा प्रश्न सुद्धा पडण्या इतपत निवडणूक आयोगाचा कारभार आपल्याला अगदी अस्ताव्यस्त आणि अगळपगळ दिसतोय. मग या अशा सगळ्या परिस्थितीमध्ये जर निवडणुका घ्याव्या लागल्या तर त्याचे निकाल आणि परिणाम या दोन्ही गोष्टी ज्यांना अनुकूल करून हव्यात त्यांनाच त्या अनुकूल होतात. मग अशा सगळ्या परिस्थितीमध्ये विरोधी पक्षांनी एकत्र येणं हे अगदी क्रमप्राप्त होतं. विरोधी पक्ष ते एकत्र आले, पण ती गोष्ट तापवणं हे जे काही आहे ते काही आता राज्यातल्या नेत्यांना फारसं जमतंय असं दिसत नाहीये. बघा, काँग्रेसचे नेते त्यांच्या परीने प्रश्न विचारतायत, राष्ट्रवादीचे नेते अगदी शरद पवारांपासून सगळे जयंत पाटलांपर्यंत सगळे नेते प्रश्न विचारतायत. तीच गोष्ट डाव्या पक्षांची आहे, तीच गोष्ट शेतकरी कामगार पक्षाची आहे, तीच गोष्ट राष्ट्रवादीच्या बरोबरीने जे कोणी पक्ष आलेले आहे छोटे मोठे त्यांची आहे, उद्धव ठाकरेंची सुद्धा आहे. पण या सगळ्यामध्ये एका नेत्यानं या सगळ्या गोष्टींमध्ये आपला ठसा सोडलेला आहे. तो नेता कोण आहे? तर ज्याच्याकडे एकही आमदार नाही, खासदार नाही, नगरसेवक नाही, पण तो नेता कदाचित लोकमत मिळवू शकणारा नेता नाहीये, म्हणजे त्याला लोकांचं मत नाहीये, पण त्याला लोकांची मान्यता मात्र आहे. बघा, या दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या आहेत. लोकमत वेगळं, ज्यांना लोकांनी मतं दिली आहेत ते विधिमंडळात पोचलेत, पण ज्यांना लोकांनी मान्य केलेलं आहे त्यांनी प्रश्न विचारल्यानंतर निवडणूक आयोगातल्या अधिकाऱ्यांना घाम फुटतोय. आता एक उदाहरण सांगतो की जयंत पाटील हे खूप ज्येष्ठ नेते आहेत राज्याच्या राजकारणातले, गृहमंत्री राहिलेत, अर्थमंत्री राहिलेत, वेगवेगळी पदं त्यांनी भूषवली आहेत, उपमुख्यमंत्री राहिलेत आणि प्रतिकूल परिस्थितीमध्ये ते निवडून येतात आणि स्वतःच्या एका विशिष्ट शैलीची महाराष्ट्राच्या राजकारणावर छाप सोडतात. त्यांच्याकडे एक गुणात्मक मूल्य असलेला प्रश्न होता जो त्यांनी निवडणूक आयोगाला विचारला. त्यांनी निवडणूक आयोगाला विचारलं की कामठी मतदारसंघामध्ये एका कुटुंबामध्ये चारशे लोक कसे राहतात? मित्र हो, हाच प्रश्न जर राज ठाकरेंनी विचारला तर ते कसं विचारतील आणि उद्धव ठाकरेंनी विचारला तर तो कसं विचारतील? आता झालंय असं, प्रश्न अनेक आहेत, पण हे प्रश्न विचारणारा जो माणूस पाहिजे तो माणूस या विरोधी पक्षांकडे तितक्या मोठ्या पद्धतीत नव्हता किंवा तितक्या लक्षणीय पद्धतीत नव्हता. ती जागा भरून काढली आहे राज श्रीकांत ठाकरे नावाच्या ओसाडगावच्या राजाने. हा, आता मी ओसाडगावचा राजा म्हटलं म्हणून अनेक त्यांच्या समर्थकांना किंवा त्यांच्या हितचिंतकांना कदाचित मिरच्या लागतील, पण मग माझा प्रश्न असा आहे की ज्यांना मिरच्या लागतात ती माणसं राज ठाकरेंचे उमेदवार निवडून का देत नाहीत? तर याचं कारण असं आहे की त्यांना राज ठाकरेंची भूमिका पटते, पक्ष म्हणून ते पटवून घ्यायला तयार नाहीयेत. आता जे काही आपल्या समोर आहे की निवडणूक आयोगाचे जे प्रमुख आहेत, चोकलिंगम असतील किंवा इतर केंद्रीय निवडणूक आयोगाचे जे काही प्रमुख आहेत, या सगळ्या आयोगातल्या अधिकाऱ्यांची जी गोलगोल उत्तरं देण्याची पद्धत आहे, या पद्धतीला कुठेतरी छेद देणारा एक नेता, एक व्यक्ती, एक स्पीकर या सगळ्या विरोधकांना हवा होता आणि तो राज ठाकरेंच्या निमित्ताने मिळाला. आता बघा, हे सगळे राजकीय पक्ष आपापल्या परीने निवडणूक आयोगाला फैलावर धरण्याचं काम करतायत आणि यासाठीची जी काय माहिती जमवायला हवी ती सुद्धा या नेत्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मार्फत जमवलेली आहे. आता याच्यातलं एक उदाहरण सांगतो. विजय वडेट्टीवार आणखी एक अभ्यासू नेते, विरोधी पक्ष नेते किंवा काँग्रेसमधलं एक बडं नाव, या सगळ्या या सगळ्या घुसळणीमध्ये त्यांचा अभ्यासही तितकाच चांगला आहे. त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला की देवांग दवे कोण आहे, तर या देवांग दवेचं उत्तर का नाहीये या सगळ्या मंडळींकडे? हा तोच देवांग दवे आहे की जो भाजपच्या I T सेलचा काही काळापूर्वी प्रमुख होता. जर सकाळी बातमीमध्ये नाव आलं तर ते दुपारी माध्यमांनी दाखवल्यानंतर दुपारी ते गायब होतं, अशी जयंत पाटलांची माहिती आहे. जर यादी बनली तर ती यादी राजकीय पक्षांना का दाखवत दाखवली जात नाही असा राज ठाकरेंचा सवाल होता. पण या सगळ्यांमध्ये राज ठाकरेंची एखादी गोष्ट मांडण्याची पद्धत, अधिकाऱ्यांना फैलावर धरण्याची पद्धत किंवा आपल्या सहकाऱ्यांकडून आधी अभ्यास नीट करून घेण्याची पद्धत, हे त्यांचं जे काय आहे ते कौशल्य म्हणा, ते कसब म्हणा, सगळ्या विरोधी पक्षांनी आज मान्य केलंय. अशी परिस्थिती राज ठाकरेंनी करून आणलेली आहे. पण हे सगळं करण्यासाठी बघा, आज आजच्या या बैठकीला शरद पवार अनुपस्थित होते. शरद पवारांनी सांगितलं की माझा आधीचा कार्यक्रम होता म्हणून मी अनुपस्थित होतो. ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे की निवडणूक आयोग जो आहे त्याच्या कार्यशैलीबद्दल कुठेतरी पाणी मुरतंय आणि ते मुरलेलं पाणी दाखवण्याची जी काही प्रक्रिया आहे ती प्रत्येक नेत्याची आपापल्या स्वभावाप्रमाणे आणि आपापला जो काही राजकीय पोत आहे त्याप्रमाणे वेगळी आहे. आता या ठाकरी बाण्याकडे आपण येऊया. राज आणि उद्धव एकत्र आले. आम्ही मराठी माध्यमांमधले जे काही पत्रकार आहेत, जे विशेषतः चॅनेलमध्ये काम करतायत, आम्ही करतोय काय, तर सगळ्यात मोठी समस्या काय आहे? निवडणूक आयोगाची आहे. सगळ्यात मोठी समस्या काय आहे? त्यांच्या कार्यशैलीची आहे, बोगस नावांची आहे, दुबार मतदारांची आहे, वारंवार होणाऱ्या गोंधळाची आहे आणि इतके हजारो कोटी रुपये खर्च करून निर्माण झालेल्या सदोष अशा व्यवस्थेची आहे. मग या प्रश्नांवर बोलण्याच्या ऐवजी आम्ही काय करतोय, तर राज आणि उद्धव ठाकरे एका गाडीतून आले, त्यांनी एकच सदरा घातला, त्यांनी एकच एकाच बाजूने ते उतरले, मग त्यांनी एकमेकाला पहिले आप आधी केलं, मग त्या दोघांची मुलं बाजूबाजूला बसली आहेत. या सगळ्या फिजूल आणि बिनकामाच्या गोष्टी आपण मांडण्याचा प्रयत्न करतोय मराठी माध्यम म्हणून. हा, हे खरं आहे की दोन्ही भाऊ एकत्र यावं हे मराठी माणसाला अभिप्रेत होतं, त्याप्रमाणे ते घडतंय. पण आता ते दोघं एकत्र आलेले आहेत, मग त्यांच्याकडून जे काही गुणात्मक मांडलं जातंय ते मांडण्याची गरज आहे. आता पक्ष म्हणून उद्धव ठाकरे यांचा पक्ष ज्या पद्धतीचं काम करतोय, म्हणजे मग अनिल देसाईंची टीम असेल किंवा जर प्रवीण महाले असतील, अरविंद सावंत असतील, ज्यांच्याकडे मग स्थानीय लोकाधिकार समिती म्हणा किंवा या संदर्भातली जी काही काम करणारी लोक आहेत. आता साईनाथ दुर्वे नावाचा जो एक तरुण शिवसेनेचा पदाधिकारी आहे, खूप चांगलं काम करतोय. पण ही मंडळी ज्या पद्धतीचं काम करतायत त्या कामांकडे दुर्लक्ष करून नको त्या गोष्टींकडे आम्ही लक्ष देतोय. आणि त्याच्यात झालंय असं की सत्ताधाऱ्यांचं पूर्णतः फावलेलं आहे. त्यामुळे एरवी जे काही सुरू आहे त्याला आता कुठेतरी मूठमाती देण्यासाठी माध्यमांमधले काही घटक काम करतायत का? नको त्या गोष्टी, ठाकरेंच्या जवळीकतेच्या गोष्टी दाखवताना ज्या प्रत्यक्षात ठाकरे ज्याच्यावर बोलतायत त्या गोष्टींकडे आपण दुर्लक्ष करतोय का? बघा, राहुल गांधीला सगळ्यांनी राष्ट्रीय पातळीवर पप्पू ठरवलं, पण राहुल गांधींनी जितकी पायपीट देशभरात केली ती खरंच बिनकामाची होती का? ती पायपीट झाल्यानंतर एक विरोधाचं मत सरकार विरोधात तयार झालं नाही का? सरकारची केंद्रातली जी काही संख्या आहे ती घटली नाही का? केंद्रातलं सरकार हे चंद्राबाबू आणि नितीश कुमारांच्या टेकूवर पोचलं नाही का? मग हे कशाचं द्योतक आहे? तर हे कशाचं देणं आहे? तर यासाठी राहुल गांधी या घटकाला तुम्ही कितीही नावं ठेवा, हा सगळा गरजेचा विषय होता, तो राष्ट्रीय पातळीवर झाला. आज राज ठाकरे जे काही करतायत, भले त्यांच्याकडे नगरसेवक असो नसो, त्यांच्याकडे आमदार असो नसो, खासदारांच्या तर ते गावालाच जात नाहीत, पण अशा सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांच्या टीमला ॲप्रिसिएट करणं, त्यांच्या सहकाऱ्यांना त्यांचं कौतुक करणं हे आता क्रमप्राप्त होऊन जात आहे. कारण आपण बोलतो कधी? ज्या दिवशी आपण मतदानाला उतरतो त्यावेळेला. आपलं नाव नसतं, आपल्याच नावावर कोणीतरी मतदान करून गेलेलं असतं, आपल्या मतदार कार्डावर कोणातरी भलत्याचा फोटो असतो, तेव्हा आपल्याला राज ठाकरे आठवतो. पण मग आत्ता राज ठाकरे जे काही जे काही गुणात्मक मूल्याने आणि कामाचं बोललं बोलतायत किंवा करतायत त्याच्यासाठी पवारांपासून ते अगदी काँग्रेसपर्यंत सगळ्यांनी शांतपणे राज ठाकरे यांना आपला हा मतदार विषयातला किंवा निवडणूक आयोगाच्या विषयातला विरोधकाचा एक जो काही आता सगळा आक्रोश सुरू आहे राज्यभरात, त्याचा मॅस्कॉट म्हणा किंवा त्याचं बोधचिन्ह म्हणून राज ठाकरे यांची निवड केलेली आहे. त्यामुळे राज ठाकरे यांनी उद्धवकडे बघून असा कटाक्ष टाकला किंवा त्यांनी आपलं नाक पुसलं किंवा त्यांना सर्दी झाली आहे, ते ते इकडून चालत आले, उद्धव ठाकरे तिकडून चालत आले, या सगळ्या गोष्टींपेक्षा चोकलिंगम यांना धारेवर धरणं किंवा त्यांच्या आयोगाला धारेवर धरणं हे जे काही विरोधी पक्षांनी सुरू केलेलं आहे त्याच्यावरती आपण सगळ्यांनी लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. डिजिटल माध्यमांमधून जे काय करायचंय ते करण्याची जबाबदारी ज्यांच्यावर आहे ते करतील. प्रसार माध्यमं मग ती छपाईची म्हणजे मुद्रित असतील तर त्यांनी ते करणं गरजेचं आहे. पण इतकं मात्र खरं आहे की राज ठाकरे यांनी त्यांच्याकडे काही असो नसो निवडणूक आयोगाची झोप उडवलेली आहे. आता हे सगळे प्रश्न, जसं मी आपल्याला म्हटलं की देवांग दवेचा मुद्दा महत्वाचा नाहीये का, तर तो आहे, वडेट्टीवारांनी उपस्थित केला. कामठीमध्ये एका कुटुंबात चारशे लोक कसे मतदार म्हणून, हा प्रश्न महत्वाचा नाही का, तर तोही आहे, जयंत पाटलांनी उपस्थित केला. निवडणूक आयोग राजकारण्यांना गृहीत धरतं, जयंत पाटील कुठले रायगडचे शेकापचे, त्यांनी मुद्दा उपस्थित केला. उद्धव ठाकरेंनी मुद्दे उपस्थित केले. पण या सगळ्यांना एक असा माणूस हवाय की जो लोकमत मिळवू शकला नसला तरी जो लोकमान्य आहे, आणि त्यामुळे हा मुद्दा निवडणूक आयोगाच्या विरोधातला मुद्दा रेटण्यासाठी किंवा निवडणूक आयोगाला त्यांच्या डोक्यात एक दंडुका मारण्यासाठी एक जो काय मॅस्कॉट हवा होता, एक बोधचिन्ह हवं होतं, ते राज ठाकरेंच्या रूपाने मिळालेलं आहे. मित्र हो, राज ठाकरे यांना हे सगळे विरोधी पक्ष आपल्याला लावून घ्यायला तयार नसतात. म्हणजे आता बघा, बिहारच्या निवडणुकीसाठी काँग्रेसला ते नको आहेत, पण राज्यामध्ये निवडणूक आयोगाच्या विरोधात बोलण्यासाठी वडेट्टीवारांना त्यांचा आधार वाटतो. वडेट्टीवार त्यांच्याबरोबर तिथे बैठकीमध्ये बोलत असतात, गुफ्तगू करत असतात, चर्चा करत असतात, संवाद साधत असतात, पण तरी राज ठाकरेंना गावकुसी बाहेर ठेवायचं असं या सगळ्या राजकीय नेत्यांची एक व्यवस्था आहे. आणि आता तेच राज ठाकरे निवडणूक आयोगाला फैलावर धरतायत. राज ठाकरे आणि विरोधकांनी फैलावर धरलेला निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या पंखाखालून निघून लोकांसाठी किंवा भारतीय नागरिकांसाठी काम करेल असं आपल्याला वाटतं का? निवडणूक आयोगाच्या विरोधातल्या या आक्रोशासाठी विरोधी पक्षांना हवं असलेलं एक मॅस्कॉट किंवा बोधचिन्ह म्हणून राज ठाकरे यांचा वापर होतोय का? राज ठाकरे या सगळ्या प्रक्रियेमध्ये विरोधी पक्षाचा आवाज बनून पुन्हा एकदा आपली मरगळ झटकून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मुसंडी मारतील असं आपल्याला वाटतंय का? आपल्याला जे वाटतंय मित्र हो, ते आपण जरूर आम्हाला या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये लिहून कळवा. आणि माझा जो आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मराठी माध्यमं, विशेषतः मराठी चॅनेल्स हे राज आणि उद्धव ठाकरे यांच्यामधल्या बिनकामाच्या गोष्टी उजेडात आणताना त्यांनी उपस्थित केलेले गुणात्मक मुद्दे जे आहेत ते बाजूला टाकतायत का? आपल्याला काय वाटतंय? आपण आपल्या प्रतिक्रिया संसदीय आणि संक्षिप्त शब्दांमध्ये आमच्यापर्यंत जरूर पाठवा. त्या प्रतिक्रियांवर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. मित्रो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आपण आम्हाला जरूर कळवा आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण Time Maharashtra बरोबर जोडलेले राहा, जुळलेले राहा. धन्यवाद.